नमस्कार, दोन सप्टेंबरची खंडणी प्रकरणातली विशेष बातमी. yawal तालुक्यातील चिंचोली या गावात भवानी पेठमध्ये एका दुकानदाराकडे जाऊन आम्ही अन्न औषध खात्याचे अधिकारी आहोत, तुम्ही विमल विकतात असे सांगून पन्नास हजाराची खंडणी घेणाऱ्या अटकेत असलेल्या दोघांना भुसावळ न्यायालयाने चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या दोघांना सोमवार दिनांक दोन september रोजी दुपारी अडीच वाजता न्यायालयात हजर केले होते व त्यांना पाच सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या गुन्ह्यातील मास्टरमाइंड चिंचोली गावातील समाधान धनगर याचा शोध पोलीस घेत आहे.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे दहा हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
चिंचोली तालुका yawal या गावात भवानी पेठ हा भाग आहे. या भागात संतोष हरी बडगुजर यांची किराणा दुकान आहे. त्यांच्या किराणा दुकानामध्ये आकाश भगवान जावरे वय एकोणतीस राहणार आंबेडकर चौक नंदुरबार आणि राहुल श्रीहरी काळे वय त्रेचाळीस राहणार कात्रज पुणे हे दोन जण गेले होते आणि तुम्ही येथे विमल विक्री करतात, आम्ही अन्न औषध खात्याचे अधिकारी आहोत, तुमच्याविरुद्ध gunha दाखल करावा लागेल, तुम्हाला तुमच्या पत्नीला मुलाला अटक करावी लागेल, तुम्हाला अटक टाळायची असेल तर तुम्हाला दोन लाख रुपये द्यावे लागतील अशी दोन लाखाची मागणी केली होती. मात्र दुकानदाराने त्यांना पन्नास हजार रुपये दिले होते. पुन्हा हे दोघे दिनांक तीस ऑगस्ट शुक्रवार रोजी आले होते आणि त्यांनी त्यांच्याकडून पुन्हा खंडणीची मागणी केली होती. तेव्हा त्या ठिकाणी पोलिसांचे पथक दाखल झाले होते आणि या दोघांना ताब्यात घेतले होते. तेव्हा या दोघांना प्रारंभी तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यांची पोलीस कोठडी सोमवार दिनांक दोन september रोजी संपल्यानंतर yawalचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, सहाय्यक फौजदार असलम खान, हवालदार वासुदेव मराठे, जाकीर तळवी, अर्शद गवळी, राहुल अहिरे या पथकाने या दोघांना भुसावळ येथील न्यायालयात हजर केले होते. भुसावळ न्यायालयाच्या न्यायाधीश एस व्ही जंगमस्वामी यांनी या दोघांना पाच सप्टेंबरपर्यंतची चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यातील मास्टरमाइंड समाधान धनगर असल्याचे या दोघांनी पोलीस कोठडीत पोलिसांना सांगितले आहे. तेव्हा चिंचोली या गावातील रहिवासी या संपूर्ण गुन्ह्याचा मास्टरमाइंड समाधान धनगर याच्या शोधासाठी आता पोलिसांनी तीन पथकं रवाना केली आहेत. समाधान धनगर हा नेमका कुठे लपू शकतो याची माहिती देखील पोलिसांनी काढली आहे आणि त्याच्या मागावर आता पोलीस आहे. तसेच अटकेत असलेल्या या दोघांकडून त्यांनी घेतलेल्या खंडणीचे पैसे रिकव्हर करण्याचे काम देखील आता पोलीस करीत आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे.